सगळे सोयरा कायदा आहे, गॅझेट असेल, याची पूर्तता करून त्यांनी मराठ्यांचा जो छळ लावलाय तो बंद करून ताबडतोब आरक्षण लागू केलं. मनोजदादा जरांगे पाटील आज मुंबईकडे कूच करत आहेत. त्यासाठी अहिल्यानगरमधून आम्ही सर्व सर्व जाती धर्माचे, मी फक्त मराठा म्हणत नाही, सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे.
मराठी येताना आरक्षण घेऊनच येणार आणि हे सरकारला हे मराठ्यांचं हे मुंबईत मुंबईत येणारं वादळ हे हे पेलवणार नाही.
मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनाचा हत्यार उपसला असून आज सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे पाटील हे आगेकूच करणार आहेत. जालना जिल् जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथून त्यांचा हे आंदोलनाचा ताफा निघणार असून ते शेवगाव, घोटण तसेच मिरी माका, पांढरी पूल त्या मार्गे ते नेप्ती नाका या मार्गे येणार आहेत. तर माझ्या पाठीमागे बघू शकतात की मोठ्या संख्येने या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी तयारी सुरू झाली असून असंख्य मराठा बांधव या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी तसंच ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्या ठिकाणी एकंदरीत काय नियोजन असणार आहे, आपल्यासोबत मराठा समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. एकंदरीत नेमकं काय आजचं नियोजन असणार आहे. मनोज जरांगे पाटील आज पुन्हा एकदा नगरच्या दिशेने मुंबईकडे जात आहेत, काय नेमकं तयारी असणार आहे, काय नियोजन आहे?
सर्वांना जय शिवराय. आज मनोज दादा आंतरवली सराटीहून मुंबईच्या दिशेने आपल्या लाखो बांधवांचा ताफा घेऊन निघालेले आहेत. बांधवांची गर्दी पाहता संध्याकाळपर्यंत मनोज दादा या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये पोहोचतील असा अंदाज आहे. आणि दादांच्या स्वागतासाठी आलेल्या सर्व बांधवांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व अहिल्यानगरकरांनी खूप मोठी तयारी केलेली आहे. सर्वांच्या जेवणाची, चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. या ठिकाणी पन्नास हजाराहून जास्त पॅकेट आम्ही त्यांच्यासाठी तयार केलेले आहेत. कुणीही उपाशी राहणार नाही आणि त्यांना सर्व शिधा पोहोचेल अशा प्रकारची तयारी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तसेच दादांच्या स्वागतासाठी ही दोन्ही साईडनं शंभर शंभर जेसीबी आम्ही उभा करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात हर्षोल्लासात दादांचं स्वागत करणार आहोत.
तुम्ही बघितलं तर वारंवार मनोज जरांगे पाटलांना आंदोलन करावं लागतंय, सरकार कुठेतरी भूमिका घेत नाही, एकंदरीत काय मागणी करणार आज तुम्ही?
आता ज्या प्रमुख मागण्या आहेत मनोजदादांनी त्या सरकारबरोबर ठेवलेल्या आहेत. आता ह्या लवकरात लवकर त्यांनी अध्यादेश काढून त्या पूर्तता त्याची करण्यात यावी. जसं की हो सगळे सोयरा कायदा आहे, गॅझेट असेल, याची पूर्तता करून त्यांनी मराठ्यांचा जो छळ लावलाय तो बंद करून ताबडतोब आरक्षण लागू केलं. आता याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी सांगतो, मला मनोज दादांमुळे कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. माझ्या मुलाचा इंजिनिअरिंग नंबर लागला, मी चौकशीसाठी पुण्याला गेलो असता त्यांनी मला दीड लाख रुपये फी सांगितली. हे आवर्जून सांगतोय तुम्हाला, मी त्यावेळेस त्यांना सांगितलं मला सर्टिफिकेट भेटलं तर माझी डायरेक्ट फी सत्तर हजारावर आली. माझ्या मनात कुठेतरी वाटलं ना, माझ्यासारखे मी लढतोय, माझ्यासारखे इतर बांधवांना हा फायदा व्हावा, समाजाच्या प्रत्येक घटकाला हा फायदा व्हावा, गरीब गरजवंत प्रत्येक समाजाचा कुठलाही घटक असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला ह्या आरक्षणाचा फायदा मिळालाच पाहिजे. आणि यासाठी आमचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील आज मुंबईकडे कूच करत आहेत. त्यासाठी अहिल्यानगरमधून आम्ही सर्व सर्व जाती धर्माचे, मी फक्त मराठा म्हणत नाही, सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे आणि सर्व बांधव इथं जमा झालेले आहेत. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी इथं सुरू झालेली आहे.
भगवी टोपी भगवी शाल, हिंदुत्ववादी सरकार, पण तरी देखील मराठा आरक्षणासाठी जरांगेंना प्रदीर्घ काळाची वाट बघावी लागते. कुठेतरी सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते वाटतंय का?
सरकारने किती जाण जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, काही केलं तरी मराठे आता थांबणार नाहीत. मराठे मुंबईला येणार म्हणजे येणार, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि मराठे येताना आरक्षण घेऊनच येणार आणि हे सरकारला हे मराठ्यांचं हे मुंबईत मुंबईत येणारं वादळ हे हे पेलवणार नाही. आणि त्यांना तर मराठा आरक्षण आरक्षण शंभर टक्के कुठल्या परिस्थितीत द्यावा द्यावाच लागणार आहे. आणि नाही दिलं तर पाटलांनी तर काल परवा इशारा दिलेला आहे, हे सरकार उलटून टाकण्याची धमक मराठ्यांमध्ये आहे.
जरांगे पाटलांचं वादळ आता मुंबईच्या दिशेने निघालंय, अहिल्यानगरमधून ते जाणार आहे. काय एकंदरीत तयारी असणार आहे?
मनोज दादा जरांगे पाटील आताच दहा वाजता आंतरवाली सराटीतून निघाले आहेत. लाखोच्या संख्येने माणस म्हणजे समाज नाही तर गाड्या निघालेल्या आहेत. लाखो संख्येने गाड्याच्या हिशोबाने बघा किती समाज त्यांच्या बरोबर आहे. आज त्यांच्या तयारीनुसार आपण मागच्या वेळेस मुंबईला जसे चालले होते पाटील, आपल्याकडे मुक्कामी असताना आपण जशी तयारी केली होती, आज मुक्कामी ते शिवनेरीवर आहेत. तसंच त्या मुक्कामाच्या ठिकाणी नगर शहरातून कमीत कमी आता पाचशे गाड्या तिथे गेलेल्या नियोजन करण्यासाठी आणि बाकीचे समाज येणार आहे त्यांचं आम्ही नियोजन करत आहोत. तिथं त्यांचं कुठलंही एकही आपला बांधव उपाशी राहणार नाही असं आपण नियोजन केलं.
आरक्षणाबाबत अनेकदा केवळ आश्वासन देण्यात आले, परंतु कुठलाही ठोस निर्णय नाही घेण्यात आला. यदा कदाचित जर आजही पुन्हा निर्णय झाला नाही तर काय नेमकं मराठा समाजाची भूमिका असणार आहे?
नाही, भूमिका एकच आहे, आरक्षण तर आम्ही घेणारच. तुम्हाला सांगतो, पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आरक्षण घेतल्याची ही अटीतटीची शेवटची लढाई आणि त्याच्याबरोबर सगळा समाज आहे. आणि जर दगा फटका या सरकारने केला तर यांना हे पेलवणार नाही. आणि दुसरं राहिला दुसरा प्रश्न हिंदुत्ववादी. अहो आम्ही हिंदुत्ववादी मग आम्ही कोण आहे? अहो या राजकारण्यांना डोके फोडायला आम्हीच होतो ना सगळ्यात अगदी पुढं हिंदुत्ववादीच्या नावाखाली. पण आता मराठा समाज खूप हुशार झालाय. मराठा समाज शंभर टक्के आता पाटलांच्या पाठीमागे आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आपण बघितलं तर आरक्षण घेतल्याशिवाय ही लढाई थांबणार नाही. मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी अहिल्यानगरमधील सकल मराठा समाज बांधव एकवटले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत Praveen Suravase, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.